नमस्कार. आता काव्या खूपच चिडलेली असते. काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या म्हणत असते, ताई किती दिवस आपण त्या रम्याचं आणि त्या वसुआत्याचं वागणं सहन करायचं? आता बस झालं. मला तर असं वाटतं की त्या रम्याच्या सटासट जाऊन कानाखाली वाजवाव्या. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या काव्या शांत हो, अशी चिडचिड करून काहीही होणार नाही. काव्या तुला कळतंय का, आपल्याला शांतपणे हे प्रकरण हाताळावं लागणार आहे. काव्या आता पद्धत माझी आणि रिॲक्शन तुझी. आता आपण दोघींनी मिळून या घरातलं वातावरण नीट करायचं. आपल्या घरातलं वातावरण जे बिघडलंय त्या दोघींनाच या घराबाहेर काढायचं. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, ताई तू म्हणशील ते मी करायला तयार आहे. आता एकेकाची वाट लागणार, एकेकाचे दिवस भरलेत आणि तेही चांगलेच कायमचे. मी तर आता अजिबात शांत बसणार नाही. तू तर बघ काव्या, मी मी काय काय करते ते, असं नंदिनी म्हणताच काव्या म्हणते, ताई तू ते जे सांगशील ते मी करायला तयार आहे. इकडे सकाळी सकाळी नंदिनी देवाची पूजा करत असते. तेवढ्यात तिथे नंदिनी खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला पार्थ, जीवा आणि काव्यासुद्धा तिथे आलेले असतात. तेवढ्यात वसुआत्या आणि रम्या तिथे येतात आणि म्हणतात, आता तुमची वाट लागणार, तुमचे दिवस भरले आता आणि तेही चांगलेच. खरं सांगायचं तर आता तुम्हाला समजेल. नंदिनी एवढी जर का उडतेस ना तर पुरावा आणून दाखव, मग मी बघते ना काय करायचं ते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरावा येणार. तेवढ्यात काव्या बोलते, पुरावा आला की मी तुमची अशी वाट लावणार की तुम्ही बघाच. तुम्ही आमच्या आयुष्याची जी वाट लावलीत ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. काय आहे ना, तुमचे दिवस भरलेत वसुआत्या. तेवढ्यात मात्र तिथे जितू भाऊजी आलेले असतात आणि ते आल्यानंतर मात्र चांगलाच गेम पलटलेला असतो. वसुआत्या चांगलीच घाबरलेली असते, कारण जितू काकांनी तर चांगलीच बाजी मारलेली असते. त्यांनी तर वसुआत्या स्वतः बोलत असतात ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं आणि ते पिहूच्या मार्फत त्यांनी सर्वांसमोर आणलेलं असतं. स्वतःच्या तोंडाने वसुआत्यांनी स्वतःचा गुन्हा कबूल केलेला असतो, ते रेकॉर्डिंग ते सर्वांना ऐकवत असतात. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि काव्या वसुआत्याचा गळा दाबत बोलते, आता तर मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही आमच्या आयुष्याची वाट लावलीत ना, आता बघा मी तुमच्या आयुष्याचं काय करते ते. तेव्हा लगेच ते बोलतात, अगं कशाला काळजी करतेस, काही काळजी करायची गरज नाही काव्या, आपल्याकडे तर ठोस पुरावा आहे, त्यामुळे तू काळजीच करू नकोस. हाच पुरावा आपण सर्वांना जाऊन दाखवूया.
आणि तेवढ्यात मात्र ते वसु आत्याला म्हणतात, वसुताई मला खरंच वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाल. वसुताई हे जेव्हा खरोखर विक्रम भाऊजींसमोर येईल तेव्हा काय होईल तुम्हीच विचार करा. सगळं काही बदलेल. अहो त्यांचा विश्वास उडेल तुमच्यावरचा. खरं तर मी त्यांना दादा म्हणायला पाहिजे, पण मी माझ्या बहिणीमुळे त्यांना भाऊजी म्हणतो. तुमच्यामुळे माझ्या बहिणीच्या आयुष्यात पुन्हा एकदा वादळ आलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, काका काका प्लीज ऐक ना रे. अरे उगाचच घरात वसु आत्याबद्दल नको नको ते प्रश्न निर्माण राहतील. प्लीज आईबद्दल असं काहीतरी होताना तुला आवडेल का? तेव्हा लगेच मोठ्यानी काका म्हणतात, नसतं आवडलं मला, अजिबात नसतं आवडलं जर का वसुताई अशा वागल्या नसत्या तर. पण जे काही वसुताई वागल्यात ना त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही रम्या. रम्या, वसुताई पूर्णपणे चुकल्यात आणि त्याची शिक्षा त्यांना मिळणारच. तेव्हा मात्र रम्या हादरते आणि बोलते, मला कळतंय काका, मला कळतंय, मला समजतंय तुझ्या मनात काय चालू आहे ते. पण काका प्लीज असा विचारसुद्धा तू मनात आणू नकोस. काका प्लीज तू समजून घे ना मला काय म्हणायचं आहे ते. काका तू जर का असा विचार करत असशील तर खरंच सगळं काही हातातून निघून जाईल. प्लीज काका प्लीज समजून घे. तेव्हा मात्र मोठ्यानी काका बोलतात, पुरे, मला काहीही समजून घ्यायचं नाहीये. नंदिनी आणि काव्या अगदी योग्य होत्या आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय वसुताई, तुम्ही नंदिनीला खोटं पाडण्याचा प्रयत्न करत होतात आणि शेवटी तुम्ही तोंडावर पडलात. वसुताई एवढा खोटारडेपणा करायची गरज काय होती? तेव्हा मात्र वसुआत्या काकांवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात नंदिनी त्यांचा हात धरत म्हणते, बस झालं वसुआत्या, बस झालं. अहो एक खोटं लपवण्यासाठी तुम्ही घरातल्यांचा राग ओढवताय एवढं सुद्धा तुम्हाला कळत नाही. त्यापेक्षा तुम्ही स्वतःचं सत्य मान्य करा आणि स्वतःला सगळं काही ओकून सगळ्यांसमोर मान्य केलं की शिक्षा करून घ्या. मला खरं सांगायचं तर तुमचं भांडं फोडायचंच आहे. तेव्हा मात्र ते काका बोलतात, नंदिनी खरं सांगू का, ही बाई जे वागली त्याबद्दल मला हिच्याबद्दल अजिबात माया राहिली नाही, कारण हिने माझ्या मुलीला सुद्धा ब्लॅकमेल केलं. माझी हसत खेळत असणारी मुलगी आज मात्र शांत शांत आहे आणि याच गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काका तुम्ही काळजी करू नका, पिहूला तर आपण अगदी बरोबर करूच, पण या बाईचा माजसुद्धा आपण उतरवूच. तुम्हाला काळजी करायची गरज नाही काका, सगळं काही व्यवस्थित होईल.
तेव्हा मात्र काका बोलतात, नंदिनी तू असताना कोणती गोष्ट व्यवस्थित होणार नाही. नंदिनी तू असताना सगळं काही योग्यच होईल, पण तुला खोटं पाडण्यासाठी या घरात ही रम्या आहे ना, आणि या रम्यावरती विक्रमदादांचा जरा जास्तच विश्वास आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, ते काही असलं तरी सुद्धा मी आता यांची वाट लावणारच. आणि ती मोठमोठ्यानी, आई बाबा खाली या. सगळेजण खाली आलेले असतात. तेव्हा रम्या म्हणत असते, नंदिनी जाऊ देत, हा विषय ताणू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, का? हा विषय तर मी ताणणारच, हा विषय ताणल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. तेवढ्यात लगेच विक्रमादित्य बोलतात, काय झालंय काय? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बघ ना रे विक्रम, आता सुद्धा ही नंदिनी माझ्यावरती नको नको ते आरोप करतेय. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी किती वेळा सांगायचं माझ्या बहिणीवरती नको नको ते आरोप करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज प्लीज समजून घ्या, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, बाबा पुरे, काल परवा परवापर्यंत मी शांत होते, पण आता जर का तुमच्या समोर सत्य आहे तर बाबा प्लीज तुम्ही असं वागू नका, कारण तुमचं वागणं मला अजिबात पटत नाही बाबा. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, पुरे झालं, आता विषय ताणला नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी व्हिडिओ सगळ्यांसमोर लावत काका मात्र धमाकाच करतात. विक्रमादित्य जेव्हा तो व्हिडिओ ऐकतात तेव्हा मात्र धमाका झाल्यामुळे चांगलेच विक्रमादित्य हादरतात आणि ते स्वतःशीच बोलतात, कुणावरती विश्वास ठेवला होता या बाईवरती, पण या बाईने तर माझा विश्वासघात केला, विश्वासघात. आता तर या बाईवरती माझा विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र वसुआत्या विक्रमचे पाय धरत असते. तेव्हा मात्र विक्रम स्वतः वसुआत्याला लाथाडतात आणि म्हणतात, माझ्या जवळसुद्धा यायचा प्रयत्न करू नकोस वसुताई, कारण तू माझ्या मनातून उतरलीस. वसुताई, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता नंदिनी वसु आत्याचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.